बोरी बघा यावी.
सीताफळाचे, सीताफळाचे कसं म्हणायचं बाया? बापूला म्हण बरं, काय म्हणतो? गपशा नाही, गपशा नाही. <laughs> कसं म्हणायचं? नीट म्हण की बाया. हां, कसं म्हणायचं? गपशा नाही. अगं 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 अगं, नको बाया, इकडं आण काठी आपल्या हंबाला मारायला, इकडं आण. शेळ्या राखतंय ग लेकरू आमचं. या किती अंधार पडलाय बाया. दिदी अजून आणलं जाऊ.
कंपाऊंड असलं म्हणजे पटशीर घालायचं त्याच्यात बांधायला.
एक एक बांधत बसायला टायमिंग लागते ना अजून. एक एक बांधत बस. बाप्पा बसलंय तो कट सुकलंय जरा, ताप आल्यावर झालं त्याला. पुलूला हाणू बाय, गवतात जाऊ नको लय दाट ग. खाऊ दे, खाऊ दे बाय, दाट गवतात जाऊ नको. काय करावं, काठी घेऊन बसलंय माझी. हा हो काठी काय बाप्पा? तिथं उभं राहू, चला इकडे तिकडे जाऊ नको. तो हे पोरग कुठे गेले बघा आज. इकडे चल, चल इकडे, इकडे चल. तिकडे जाऊ नको मला, हो जातो का? हो
लागल त्याला काठी.
काठी लागल बाय लय. बाप्पू जाऊ नको तिकडं, जाऊ नको बाय, इकडे चल, इकडे तिकडे दात गवतात जाऊ नको, तिथं बावा असते. चल इकडे. हाय नाही कसं, इकडे या. तो खाय का त्याला बोलवाव.
हे इकडे चल.
इकडे या म्हणलं, जाऊ नका तिकडं. या या या, चला मग. हंबा हो का आपला कसं खातोय बघ बर. तो ती चाललाय घरला हंबा. चल इकडे दादा. बाप्पा हात हात टांगून उभा राहिला तिथं. हा गाईला कशाला बांधलंय तिथं? ये इकडे बाप्पू, ये ये चल, ये ये चल. गवत आहे तो कुठं बावा असते, लय दाट गवत आहे इथं बांधायला. चल इकडे बाबा, ये ये ये, चल चल चल, माझ्या हाताला धर, ये बाय. चल इकडे, माझ्या बाबा लय शाना, ये. नको मी ये बाबा, चला आम्ही चाललो घरला. मग तो खांबा तो तिथं आपला खायला दिसला का तुला खांबा तो बघ. चल ये. आत्ता आली वाटतं दीदी, उत्तर ती काय आली.
कशात?
महागारी नाही बे, खाली इकडे गेले, तिकडे खाली भाव दाखव. कोण तर असेल का हा महागारी गेले काय माहिती, तिला आल्यावरच विचारावं होतं कोण होतं काय माहिती, कुणाला तर गाडीवर आले असेल. तवर इकडे ह्यानी लंपास लय शेळ्या निसत्या. एवढं इकडं खायला तरी पण इकडं धानात जायचं. हा तो दिदी आली दादा. चला बघा दिवस मावळा पूर्ण. आत्ता दिदी आली बघा आमची. अजून शेळ्या न्यायच्या त्या पोरांना आता घरला पाठवतो. तो दिदी आली. तो पडशील पडशील पडशील, जाऊ नको. काठी टाकून पळाला आता दिदीकड. आता ही बी पळायला लागला. आता तू बी जाणार आहे का बाप्पू दिदीकड? दिद्या हा दिदी आली होय.